गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण छान घटक पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये आज आपण साधारण पंधरा ते पंचवीस प्रश्न समजावून घेणार आहोत. म्हणजे हा घटक इयत्ता चौथी आणि पाचवीसाठी उपयुक्त आहे. पाचवी व चौथीसाठी ही प्रश्नपत्रिका आहे. यात आपण पंधरा ते पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. वेळेनुसार जास्त वेळ लागला समजून सांगण्यात तर कमी बघू, ठीक आहे. हा जो पेपर आहे इयत्ता पाचवीचा पेपर दोन सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस ला झालेला आहे. प्रश्न कधीचे असोत कसे असोत प्रश्न तसेच रिपीट होत असतात, फक्त त्यातले आकडे बदलतात. म्हणून कुठल्याही प्रश्नाचा आपण वावगं करून घ्यायचं नाही, जेवढे सोडवता येतील तेवढे सोडवत चालायचा, आपला सराव होतो. ओके, चला आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करू. तुमच्या समोर प्रश्न आहे, वाचायचा आहे आणि त्याचं उत्तर शोधायचं आहे. उल्कापात या शब्दामध्ये, उल्कापात या शब्दामध्ये किती जोड शब्द, किती अक्षरे आहेत, सॉरी किती अक्षरे आहेत, याच्यात अक्षरे शोधायची आहेत. तुम्हाला उत्तर येत असेल तुम्ही काढायचं, नसेल तर आपण समजावून घेऊ. ह्याच व्हिडिओ खाली तुम्हाला ही प्रश्नपत्रिका आन्सर की सोयीत सुद्धा मिळेल. ज्यांना ती सोडवायची असेल आधी सोडून बघा, नंतर स्पष्टीकरण बघितलं तरी चालेल, ठीक आहे. ओके, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये जायचे, त्याच्यामधून लिंक डाउनलोड करायची, मोबाईलमध्ये येईल, लॅपटॉपला येईल, आली की प्रिंट काढा किंवा तसं सोडवा. ओके, चला ह्याच्यामध्ये शब्द बघू आपण. हे जे पहिलं आहे हे एक अक्षर आहे एक नंबरचं, हे दोन आहे ते उल्क आणि ल जोडून, तरी ते जोड अक्षर आहे पण एकच धरावं लागतं. किती धरायचं? एक. आणि त्याच्यानंतर पलाकाना पाच एक आणि तच एक, म्हणजे इथं जर विचार केला तर एक दोन तीन चार, किती अक्षर आहेत? चार. ऑप्शन आहे का चार? येस. उल्कापात या शब्दामध्ये चार अक्षर आहेत, ठीक आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर चार होतं. जोड शब्द दिलेले असतात, जोडलेले जरी असले तरी त्याला एक अक्षर धरावं लागतं. ओके, चला काउंट करताना वन होतं. पुढचं बघायचं आपल्याला, संख्या मालिका दिलेली आहे आपल्या समोर सत्तावीस ते अठ्ठावीस साठी दोन प्रश्न आहेत आपल्याला ते बघायचे. पहिला बघू, संख्या मालिका आपल्या समोर आहे. वरील संख्या मालिकेत सम अंकाच्या उजवीकडे व डावीकडे विषम अंक. बघा काय सांगितलंय, समच्या इकडे पण विषम आणि इकडे सुद्धा विषम पाहिजे, ठीक आहे. उजवीकडे व डावीकडे लगतचे, लगतचे म्हणजे जवळचे, ठीक आहे. लगत शब्द लक्षात घ्यायचा, लगतचे म्हणजे दोन्ही जवळचे. मग इकडून पण विषम आणि इकडून पण विषम, अशा जोड्या किती आहेत ते आपल्याला शोधायचे. ओके, तुम्हाला सोडायचं असेल तर तुम्ही आकडे लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. ज्यांना नसेल आपण व्हिडिओ कंटिन्यू करू, म्हणजे घटक बघून घेऊ. विषम सम विषम, ठीक आहे. चला आता सोडवायला घेऊ आपण. बघा आपल्या समोर अंक आहे, सम बघू आधी, सम सगळे बघून घेऊ. एक, त्याच्यानंतर इथं आहे एक, हा एक, हा एक, हा एक आणि हा. आता सम आपण मार्क केले, त्याच्या अलीकडे पलीकडे असेल तर आपण त्याला बाजूला काढू. इथं दोघं आहेत, हा हा एक विषम आहे आणि हा एक विषम आहे, म्हणजे ही जोडी आपल्याला जमते एक नंबर. ठीक आहे. त्याच्यानंतर एक एक नाही, मग आता हा दोन आहे, दोनच्या इकडं काय आहे विषम आणि इकडं काय आहे विषम, म्हणजे ही जोडी सुद्धा जमते दोन नंबर. त्याच्यानंतर इथं दोन आहे, त्याच्या इकडे विषम आहे आणि इकडे विषम आहे, म्हणजे ही जोडी जमते तीन. ठीक आहे. काय पाहिजे आपल्याला? वी स वी, विषम सम विषम. ठीक आहे, चला शोधा. पुढचं बघा, ही काढली. आता या दोनच्या अलीकडे विषम आहे, इकडून पण विषम आहे, म्हणजे ही जोडी सुद्धा आपल्याला जमते. त्याच्यानंतर चार आहे, अलीकडे तीन विषम आहे, इकडेही विषम आहे, म्हणजे पाचवी जोडी सापडली. त्याच्यानंतर इकडे विषम आहे, इकडे आहे, समविषम. कितवा झाला? सहावा. बाकीचा आहे का? नाही. काय केलं आपण? सम आधी मार्क करायचे होते म्हणून आपण सम आधी खुणा केल्या आणि मग शेजारी इकडे विषम आहे का इकडे विषम आहे का बघितलं. एक दोन तीन चार पाच सहा, सहा जोड्या अशा सापडलेल्या आहेत. ठीक आहे, ऑप्शन आहे का सहावा? सत्तावीसचं उत्तर दोन आहे, सत्तावीसचं उत्तर दोन आहे. यस, करेक्ट आहे. समच्या समच्या अलीकडे विषम आणि पलीकडे विषम असलेल्या जोड्या शोधायच्या. शोधल्या, सहा जोड्या सापडलेल्या आहेत. ओके, चलो पुढचा आहे, वरील संख्या मालिकेत लगतच्या दोन अंकांची बेरीज केल्यास उत्तर मूळ संख्या येते. शब्द काय लक्षात घ्या, लगतच्या दोन अंक, ठीक आहे, लगतच्या दोन अंकाची बेरीज करायची, त्यांचं उत्तर. लगत म्हणजे कसं, समजा हे दोन आहेत पाच आणि सहा, यांची बेरीज लगतची, बरोबर, किती येते बेरीज? अकरा. मग आता अकरा आले, अकरा ही मूळ संख्या आहे का? हो, आळं करा. ठीक आहे, बाजूला घ्यायचं, बेरीज करायची, आळं करायचं. त्याच्यानंतर सात आणि सहा आणि नऊ, खाली बेरीज वर बेरीज. ठीक आहे, सहा आणि नऊ किती झाले? पंधरा. लगत आहे का? आहे, पण मूळ आहे का पंधरा? नाही, पंधराला आळं करायचं नाही, फक्त बेरीज मारायची. नऊ आणि एक दहा, दहा आहे का? नाही. एक आणि एक दोन, दोन आहे का? हो. दोन ही एकमेव एकमेव सममूळ संख्या आहे, ती सम आहे आणि मूळ संख्या आहे. ठीक आहे, म्हणून दोन ला आळं करू. त्याच्यानंतर परत इथं दोन आणि तीन किती होतात? एक आणि दोन किती होतात? तीन. तीन आहे का मूळ? हो आहे. आता दोन आणि सात किती होतात? नऊ. नऊ आहे का मूळ?
नऊ मूळ संख्या आहे का? नाही, कारण नऊला तीनने भाग जातो त्याच्यामुळे नाही. ठीक आहे, पुढे परत सात आणि दोन नऊ नाही, त्याच्यानंतर पाच आणि दोन सात आहे, पुन्हा पाच आणि दोन सात आहे, त्याच्यानंतर तीन आणि चार दोन आणि तीन पाच आहे मूळ, चार आणि तीन हो सात होतात, परत चार आणि सात अकरा होतात मूळ संख्या. दोन संख्या घेतोय, बेरीज करतोय. आठ नऊ सतरा आहे का? हो सतरा आहे. नऊ सात सोळा आहे का? नाही. बघा आपण काय केलं, अशा जोड्या शोधल्या, लगतच्या दोन जोड्या पा काढायच्या, त्या प्रत्येकाची बेरीज केली, ती मांडली आणि मांडल्यानंतर काहींची बेरीज वर मांडली, काहींची खाली मांडली. ज्यांची बेरीज आपल्याला उत्तर अकरा येत होतं, म्हणजे मूळ संख्या येत होतं, काय सांगितलं त्यांनी, लगतच्या दोन संख्यांची बेरीज, ठीक आहे, मूळ, अशा जोड्या आपण काढल्या. किती येत बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ओके, किती झाल्या? नऊ. म्हणजेच लगतच्या संख्यांची बेरीज किती आली? अशा जोड्या नऊ आहेत ज्याच्यात मूळ आलं. कळले? समजला प्रश्न? प्रश्नामध्ये शब्द होता लगतच्या दोन संख्यांची बेरीज मूळ येते का? किती येते? नऊ संख्या आल्या. ओके, पुढचं बघू आता. पुढचा प्रश्न आहे, एच या अक्षराच्या उजवीकडे, एच या अक्षराच्या उजवीकडील आठवे अक्षर हे डावीकडून कितवे? बर, एच जे अक्षर आहे, एच कुठे आहे? इथं आहे, मार्क केलंय. अं, त्याच्या उजवीकडील आठवे अक्षर, उजवीकडील आठवे, हा जर एच आहे ना तर मग उजवं बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे पी झालं. काय आलं? पी. मग ते डावीकडून किती? आता सरसकट बघायचं, ठीक आहे. आपण उजवीकडून बघितलं, एच अक्षराच्या उजवीकडील अक्षर आठवे अक्षर पाहिलं आपण, हा मोजला एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, पी आला. तर ते डावीकडून किती? आता इकडून मोजायचं. मग एचच्या आधी किती आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, हे किती आहे? सोळावं आलं. बघा बरं उत्तर काय येतंय. प्रश्न किती आहे? एकोणतीसावा. एकोणतीसावा, एकोणतीसचं उत्तर सोळा. यस, बरोबर आहे, सोळावं आहे. हम्म कसं परत एकदा समजावून सांगतो. आपल्याला त्यांनी सांगितलं होतं एच अक्षराचा, एच अक्षर शोधलं एच, आणि त्याच्या उजवीकडे जायचं, ही बाजू उजवी आहे, एचच्या उजवीकडे जा, त्याच्याकडे आठवा अक्षर, पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा सहावा सातवा आठवा, पी आला. आता सांगितलं या सगळ्यांची डावीकडून याचा नंबर कितवा, मग डावीकडून सांगितल्यावर एच सुद्धा मोजायचा आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि हा आला सोळावा.
किती आलं? सोळा, ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, आलं उत्तर, दोनदा बघितलं आपण. आता पुढचं बघू. बघा तुमच्या समोर आहे तीस ते चौतीस साठी पुढील प्रश्न गटात न बसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. गटात न बसणारे काहीतरी समान तत्व असतं, जे नसेल तर ते आपल्याला शोधावं लागेल. बघा कोणतं समान तत्व आहे, तिसावं वृंद, संघ, घर, ढीग. चला तुम्ही उत्तर काढायचे. हम्म ओके, सांगा उत्तर कमेंटमध्ये टाका. प्रश्न तीस ते चौतीस साठी पुढील प्रश्नात गटात न बसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे, पर्याय रंगवायचे. पहिला शब्द आहे रुंद, संघ, घर आणि ढीग. चार पर्याय तुमच्या समोर आहेत, कमेंटमध्ये उत्तर टाकायचे, तुमचं नाव टाका आणि उत्तर टाका. त्याच्यानंतर त्याच्या मागचं लॉजिक सुद्धा टाका, कारण कधी कधी आपण खूप खोलवर विचार करतो, त्यांना असं वाटतं मुलांना की खूप अवघड असेल याच्यामध्ये काहीतरी. नाही, माझ्याच वर्गातल्या विद्यार्थ्यांना अतिशय सोपा प्रश्न होता, पण त्यांना असं वाटलं खूप अवघड उत्तर असेल काहीतरी याच्यामध्ये. खूप सोपं उत्तर आहे. तुम्हाला उत्तर सापडलं असेल तर कमेंटमध्ये टाका. हा, मी ते उत्तर सांगत नाही. चला टाकून द्यायचं उत्तर. पुढचा प्रश्न आहे एकतीसचा, उन्हाळा, पावसाळा, जिव्हाळा आणि हिवाळा. उन्हाळा, पावसाळा, जिव्हाळा आणि हिवाळा. ठीक आहे, बघा याचं सुद्धा उत्तर मी सांगणार नाहीये, तुम्ही कमेंटमध्ये टाकायचं तुमचं नाव टाकून, म्हणजे मला कळेल की कोणता विद्यार्थी नियमित अभ्यास करतो, तोच विद्यार्थी लाईव्हला असतो का, तो तिथं उत्तर देतो का. कारण आपण काय करणार आहोत, आपल्या शिष्यवृत्तीच्या क्लासमध्ये जे नियमित असतात त्यांची एक यादी मी स्वतः बनवलेली, त्यांच्या गावांसहित नावांसहित, काय आधीच्या ह्याच्यात आणि ह्याच्यानंतर आपण बनवणार आहोत. ते विद्यार्थी त्यांच्या नावासहित जर ते गुणवत्ता यादीमध्ये आले तर मी त्यांना स्वतः एक अभिनंदन पत्र लिहिणार आहे. ठीक आहे, म्हणजे मला तुम्हाला पत्र देऊन तुमचं अभिनंदन करायला आवडेल. मग भलेही ते पत्र मी मेलवर न देईल, कारण ऑनलाईन क्लास आहे, हा, पण तुमचं मी अवश्य अभिनंदन करीन. तुमची प्रतिक्रिया प्रत्येक ह्याला आली पाहिजेत, तुमचं नाव माझ्या समोर लक्षात राहिलं पाहिजे काम सर ना. ओके चलो, याचं उत्तर सुद्धा तुम्ही द्यायचंय, उन्हाळा आहे, पावसाळा आहे, जिवाळा आहे की हिवाळा आहे. ओके चला पुढचा प्रश्न बघू. दोन्हीचे उत्तर मी दिलेले आहेत, सहासष्ट, दहा, ब्याण्णव आणि एकोणतीस. हे आपण सोडवणार आहोत, तुम्ही उत्तर याचं शोधायचे. चला व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. आपल्या समोर बत्तीसावा प्रश्न आहे, आपण त्याचं उत्तर काढायचंय. सहासष्ट, दहा, ब्याण्णव आणि एकोणतीस, चार संख्या आहेत, गटात न बसणारी संख्या ओळखा. तुम्हाला असं वाटेल याच्या मागे खूप मोठं लॉजिक आहे, तसं काही नाही, साधं आहे. ही संख्या दोन लॉजिक लागतात, ही संख्या सम आहे, ही संख्या सम आहे, ही संख्या देखील सम आहे, पण ही एकमेव संख्या आहे जी विषम आहे. ठीक आहे, म्हणजे या लॉजिकने सुद्धा उत्तर निघतं एकोणतीस गटात न बसणार.
आणखी एक लॉजिक लागतं विद्यार्थी मित्रांनो, ते म्हणजे काय, तर ही जी संख्या आहे ही मूळ संख्या आहे, मूळ संख्या, आणि ही संयुक्त आहे. संयुक्त म्हणजे हिला कोणत्याही संख्येने भाग जातो, आणखी मूळ संख्येला फक्त एक आणि त्याच संख्येने भाग जातो. कोणत्या? एक आणि त्याच, म्हणजे एकोणतीस आणि यानेच भाग जातो. पण दहाला मात्र दोनने जातो, पाचने जातो, दहाने जातो आणि एकने जातो. ठीक आहे. सहासष्टला सुद्धा संयुक्त संख्या आहे, मूळ नाही. ही ब्याण्णव सुद्धा संयुक्त आहे, म्हणजे हिला अनेक संख्यांनी भाग जातो. अशा प्रकारे अत्यंत साधं लॉजिक होतं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्ही तुमचं उत्तर कमेंटमध्ये टाकलेलंच असेल या दोन प्रश्नांचं, असं मी गृहीत धरतो. हा, पुढचा प्रश्न तुमच्या समोर ठेवलेला आहे. चला तेहतीसावा प्रश्न उत्तर द्यायचे तुम्ही. प्रश्न बघा तेहतीसावा काय आहे, तुम्ही झूम करून सुद्धा बघू शकता. एकशे पंचवीस, एकशे एकवीस, दोनशे पंचवीस आणि एकशे एकोणसत्तर, कोणती संख्या गटात बसत नाही? ओके, कोणती बसत नाही? तुमचं उत्तर झालं असेल तर कमेंटमध्ये टाका, मी समजून सांगतो, नसेल तर पुढे जाऊ. बघा हा आहे पंधराचा वर्ग, एकशे एकवीस आहे अकराचा वर्ग आणि हा आहे तेराचा वर्ग. ठीक आहे, ओके, तेराचा वर्ग. दहाचा वर्ग काय सांगा बरं? दहाचा वर्ग शंभर, अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, चौदा, पंधरा, पंधराचा वर्ग किती आहे दोनशे पंचवीस आणि याचा किती आहे ते तुम्ही मला सांगायचे चौदाचा, तो कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, मग एकशे पंचवीस मात्र कशाचाच वर्ग नाही म्हणून नो वर्ग. मी काय म्हटलं त्याला नो वर्ग असं म्हणता येत नाही, पण वर्ग नाही म्हणून. ठीक आहे, वेगळी संख्या आहे एकशे पंचवीस, ऑप्शन नंबर एक. ठीक आहे, चला आता तुम्हाला तुमच्या दोन प्रश्नांची उत्तर सांगतो. कमेंटमध्ये आलेले उत्तर चेक करा, बरोबर आहेत की नाही. याचा वेगळेपणा आहे घर, कारण वृंद हा शब्द शिक्षक वृंद हा किंवा आदरार्थी शब्दाने वापरला जातो. हे सगळे समूहदर्शक शब्द आहेत. कोणते आहेत? समूहदर्शक आहे. याच्या मागचं लॉजिक आहे समूहदर्शक. हा संघ असतो खेळाचा, क्रिकेटचा, क्रिकेटचा संघदर्शक आणि ढीग म्हणजे सुद्धा धान्याची वगैरे रास. हे सुद्धा समूहदर्शक आहेत, हे सुद्धा समूहदर्शक आहेत. हे शब्द समूहदर्शक होते आणि घर मात्र समूहदर्शक नाही, तो एका वस्तूचा दर्शक आहे घराचा, त्याचा अनेक वचन जरी म्हटलं तरी घरे होईल, म्हणून हा होता. आणि पुढचं उत्तर तुम्ही दिलेलं असेल तुमचं चेक करा. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, जिवाळा, हा ऋतू आहे, हा ऋतू आहे, हा ऋतू आहे, हा मात्र एक भावनिक शब्द आहे. ठीक आहे, हा भावना प्रधान शब्द आहे म्हणून तो वेगळा आहे. ठीक आहे, हे लॉजिक, हे मात्र काय आहेत ऋतू. ओके, चला तुमच्या दोन्ही प्रश्नांचे उत्तर आले असतील. पुढचा प्रश्न बघू.
बघा याच्यामध्ये अं, पुढचा प्रश्न आपल्याला शोधायचा आहे चौतीस. यात गटात न बसणारा शब्द बघा काय आहे. सममिती अक्ष असणारा आहे, वेगळा शब्द वेगळा अक्षर तुम्हाला शोधायचे. तर चला तुमचं उत्तर तुम्ही काढा, कोणता वेगळा आहे बघा. झालं उत्तर? ओके, सांगा काय. चला उत्तराचा शोध घ्यायचा आहे. गटात न बसणारा अक्षर आपल्याला शोधायचं होतं, तुमचं शोधून झालं असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाका, नसेल तर मी सांगतोय बघा. ह्याला तीन लाईन्स आहेत बघा, एक दोन तीन, ह्याला तीन लाईन आहेत, एक दोन आणि तीन, एक दोन आणि तीन. याला मात्र एक आणि दोन अशा दोनच लाईन आहेत, कारण टी काढताना आपण असं करतो ना असं करतो, पण एन काढताना एक दोन तीन, एफ काढताना एक दोन तीन, ए काढताना एक दोन तीन. आलं लक्षात? तीन लाईन्स, आता परत विसरायचे नाही, तीन लाईन्स, तीन लाईन्स, दोन लाईन्स. ओके, गटात न बसणारे अक्षर आहे टी. ठीक आहे, चला पुढचं बघू. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे. अं, खाली दिलेल्या संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हा जागी कोणती संख्या येईल? दोन पाच. ठीक आहे, थोडं मोठं करतो. चला बघा उत्तर शोधा. दोन पाच नऊ चौदा आणि वीस. वेगळी संख्या किंवा पुढची संख्या कोणती येईल ते सांगा. बघा इथं संख्या लिहितो दोन पाच नऊ चौदा आणि वीस. संख्या वाढत जात आहेत का बघा बरं, वाढत जात आहेत का? हो. मग कितीने वाढतात काही लागतंय का बघा. इथं किती झाले तीन, इथं किती झाले चार, इथं किती झाले पाच, इथं किती झाले सहा. आले लक्षात? आता पुढची संख्या काय होणार आहे सांगा. पुढची संख्या काय असेल? सात प्लस, म्हणजे सात मिळवले तर किती येईल? सत्तावीस. काय उत्तर येईल आपलं? सत्तावीस. ऑप्शन आहे का बघा. पस्तीसचा काय उत्तर येतंय शोध घ्या चला. ठीक आहे, पस्तीसचं उत्तर तुम्ही शोधायचे. एक उत्तर आहे पस्तीसचं सत्तावीस. ठीक आहे, त्याच्या मागचं लॉजिक लक्षात आलं. संख्या मी सगळ्यात आधी काय केलं, वाढतायत का ते ठरवलं. वाढत असतील तर प्लस झालंय. कितीने प्लस झालं? इथं तीन नाही, इथं चार नाही, इथं पाच नाही, इथं सहा नाही, आणि म्हणून पुढची संख्या येणार आहे सत्तावीस. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकवीस पंचवीस तेहतीस एकोणपन्नास आणि एक्क्याऐंशी. कितीने वाढतंय ते बघा, मोठ्या दिसत आहेत संख्या. ठीक आहे, इकडे लिहितो बघा, एकवीस, पंचवीस, तेहतीस, एकोणपन्नास आणि एक्क्याऐंशी. ओके, ठीक आहे. इथं किती वाढले? चार. मग इथं किती वाढले? पस्तीस आणि तेहतीस किती होतात? पाच आणि तीन आठ. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं किती वाढलेत बघा, म्हणजे हे चारच्या डबल झाले आठ. मग आता तेहतीस आणि इथं किती आहे? एकोणपन्नास. ओके, यांच्यामधला डिफरन्स आहे सहा आणि एक म्हणजे सोळा. हा याच्या दुप्पट झाला, हा याच्या दुप्पट झाला. ठीक आहे, ओके. सोळानी इथं चार प्लस, इथं आठ प्लस, इथं सोळा प्लस. पुढचं किती प्लस होईल सांगा? बत्तीस. सोळाच्या डबल, मग बत्तीस मिळाल्यावर येत आहे का लॉजिक बघा. नऊ दोन अकरा आले आणि आठ आणि तीन बारा, सॉरी ते सात आणि एक आठ, बरोबर. एक्क्याऐंशी आलं बत्तीस. मग आता त्याच्या पुढची संख्या काय होईल? चारच्या डबल आठ, आठच्या डबल सोळा, सोळाच्या डबल बत्तीस, बत्तीसच्या डबल चौसष्ट प्लस करा. एक्क्याऐंशी प्लस चौसष्ट तुमचं उत्तर इथं येईल. बघा काय येतंय, इथं पाच आणि इथं चौदा. काही आहे का? येस. छत्तीसचं उत्तर किती आहे? तीन. एकशे पंचेचाळीस उत्तर आहे. काय केलं आपण, कसं काढलं उत्तर? संख्या वाढल्या का हे ठरवलं. हो वाढल्या. एकवीसच्या पंचवीस झाल्या, पंचवीसच्या तेहतीस झाल्या, एकोणपन्नास झाल्या. मग वाढ कितीची आहे? वाढत जात असेल तर ते काढलं. इथं चारने वाढला, इथं आठने वाढला, इथं डबल केला सोळा, इथं बत्तीस केला म्हणून चौसष्ट केला. पुढची संख्या आली एकशे पंचेचाळीस. आपण याचे खूप छान घटक घेतलेले आहेत. चौथी पाचवीच्या प्लेलिस्टमध्ये पण आहेत, तिसरीच्या ह्याच्यात सुद्धा सुंदर प्रश्न घेतलेले आहेत. अवश्य बघा जर बघितले नसतील तर. संख्या मालिकेची जेवढी अडचण येईल तेवढी सोडवा. नाही आलेले उदाहरण मला कमेंटमध्ये टाका, मी उत्तर सांगाल त्याचे. फक्त लॉजिक विकसित करा आणि सराव करा, भरपूर सराव. प्रश्नपत्रिकांचे संच बाजारात आले असतील ते सोडवा. हम्म पुढचं उत्तर काढायचे बघा. अं, गटात न बसणारा. अं, परत आता तुम्हाला वेळ काढायला वेळ देतो उत्तर काढायला, ठीक आहे. चला, अं, एक आकृती आहे, याच्यामध्ये किती भाग केले? दोन. ह्याच्यात तीन भाग केलेत, ह्याच्यात एक दोन तीन चार भाग केलेत. जर चार झाले असतील तर पुढचे भाग किती येतील? पाच येतील. इथं दोन भाग, इथं तीन भाग, इथं चार भाग, मग इथं पाच भाग. हा, बघा पाच भाग कसे येतात. इथं किती आहेत? चार. नाही, एक दोन तीन चार पाच, हे नाही येणार. एक दोन तीन चार पाच. ओके, हे येईल, हे जरा जादा आहेत. बघा बरं काय उत्तर आहे. सदतीसचं उत्तर चार आहे. ठीक आहे, बरोबर आहे. एक दोन तीन चार पाच. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न अडोतीसावा सोडायचा आहे. बघा सोडून अडोतीसवा प्रश्न काय आहे. अं, दोन इकडं आहेत, अं, दोन इकडं नाही, तीन इकडं, चार इकडं आणि एक इकडं. पुढे एक दोन तीन इकडं आणि दोन इकडं. त्याच्यानंतर एक दोन इकडं आणि एक दोन तीन इकडं. मग आता काय येईल, फक्त एक इकडं आणि बाकीचे एक दोन तीन चार इकडं. असं आहे का? हो, हे काय आहे दिसते ना, हम्म बरोबर आहे, तेच आहे. पहिले तीनचे तोंड कुठे होते? इकडं तीन आणि एक इकडं होतं. नंतर तीन इकडे झाले, नाही चार इकडे होते पहिले, चार इकडे आणि एक इकडं होता. मग इकडं काय झाले, तीन इकडं दोन इकडं. ठीक आहे. त्याच्यानंतर तीन इकडं दोन इकडं, मग इकडं चार इकडं आणि एक इकडं. या सूत्रानुसार त्याचे तोंड कुठे आहे त्याच्यानुसार आपण काढलं. तुम्ही वेगळे लॉजिक लावू शकता, लॉजिकला काहीच अडचण नाही, उत्तर आलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. आता पुढचा प्रश्न बघू. चला पुढचा प्रश्न बघा. अं, तीन सहा बारा सव्वीस अठ्ठेचाळीस शहाण्णव, तीन सहा बारा सव्वीस अठ्ठेचाळीस शहाण्णव. चला सांगा काय उत्तर येतंय. चुकीचं पद काढा याच्यातलं, चुकीचं पद. ओके, चुकीचं पद काय आहे ते काढायचं आहे. सव्वीस, अं, तीनचा पाडा, यांना सगळ्यांना भाग जातो का बघा बरं. दोन्हीचा काही प्रश्न नाही, तीन असल्यामुळे दोन्ही जाणार नाही. तीननी जाईल का? याला जातो, याला जातो, बाराला जातो. मग अठ्ठेचाळीसला जातो का? <clears throat> तीन एक तीन, हा जातो. अठ्ठेचाळीसला सुद्धा जातो, कारण त्यांच्या दोघांची जर बेरीज केली, तीनची कसोटी काय सांगते? तीनची कसोटी जर दिलेल्या अंकांची बेरीज, या दोन्ही अंकांची बेरीज करा, चार आणि आठ किती होतात? बारा. बाराला तीनने भाग जातो का? हो, तीनच्या पाड्यात बारा आहे. जर बाराला भाग जात असेल तर अठ्ठेचाळीसला भाग जातो. पुढची तीनची कसोटी लावून बघा, शहाण्णव, शहाण्णवची बेरीज करा, नऊ सहा झाले पंधरा, पंधराला तीनने भाग जातो, हो, म्हणून शहाण्णवला जातो. सव्वीसला तीनने भाग जातो का? नाही जात, कारण त्याला भागच बसत नाही, ती समसंख्या आहे. ठीक आहे, ओके. तीनने पूर्ण भाग जात नाही, म्हणजेच याच्यातलं वेगळं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. ओके, चलो आता पुढचा प्रश्न बघू. संपतचे चार वर्षानंतरचे वय चोवीस असेल तर पाच वर्षापूर्वी त्याचे वय किती असेल? संपतचे वय चार वर्षानंतर चोवीस असेल. बघा संपत, बघा आता इथं संपत, ठीक आहे, तो आज किती ते माहित नाही, पण प्लस चार केले तर तो चोवीसचा असेल.
चोवीसचा. तर आज किती आहे संपत? चार वर्ष मायनस करा, वीस. आणि त्यांनी विचारलं पाच वर्षापूर्वी किती असन, मागं या, पाच वर्ष मागं या, किती उत्तर येते बघा, किती येतं? पाच वर्ष मायनस करायचे, पंधरा उत्तर. उत्तर आले पंधरा, ऑप्शन नंबर पंधरा हे उत्तर आहे. ठीक आहे, ओके. बघा आपण सव्वीस ते चाळीस प्रश्न बघितलेले आहेत. ओके, या प्रश्नाचं उत्तर परत एकदा समजून सांगतो, बघा लक्ष द्या. संपतचं चार वर्षानंतरचं वय सांगितलं चोवीस, चार वर्षानंतर चोवीस म्हणजे काय केलं, ह्याच्यात चार प्लस केलेत चार वर्षानंतरचे. मग आजचं वय काढायचं असेल तर चार मायनस करा, मग इकडं चार मायनस केले तर वीस येतो. ठीक आहे, वजा केलं म्हणजे मागं आलं की नाही, वीस आलं. मग हे वय आलं आजचं. आता आजचं वय तर आपल्याला निघालं, पाच वर्षापूर्वी किती असेल मागे जायचे, मग याच्यातून पाच मायनस करा, किती आले पंधरा. हे उत्तर इथं आहे. समजलं? अशा प्रकारे वयाचं उत्तर होतं. वयावरती सुद्धा आपण छान घटक केलेत, तिसरीच्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा तुम्हाला सापडतील. हा, आणि चौथीच्या ह्याच्यात पण आहेत. वयाची अडचण असेल तरी उदाहरण टाका, मी समजून सांगाल. आता आपण सव्वीस ते सव्वीस ते चाळीस प्रश्न बघितलेले आहेत या भागात. आणखी काही प्रश्न पुढच्या भागात बघू, कारण जास्त प्रश्न बघितले तर व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळे तो मोठा जो लेंथ आहे ती टाळण्यासाठी थांबतो. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Good day, bye.